हॅलो गाईज, Sudarshani चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं. आता वाजलेले आहे सहा. तर आम्ही आलेले आहे बाहेर गार्डनला. हे बघा झुला खेळते. हा
माझं दाखव ना व्हिडिओ.
तुझेच व्हिडिओ दाखवले. हे बघ गार्डन आहे आमचं. हे बघा छोटंसं गार्डन आहे. सगळे मुलं खेळायला येतात तिथे. सहा वाजलेत. सूर्य पण मावळतोय बघा. तिकडे चाललेलं आहे बांधकाम. सगळीकडे बांधकाम बांधकाम चालू आहे. गार्डन एवढं स्वच्छ नाही आहे, क्लीन नाही आहे. इथं लहान मुलं खेळतात झुला या गार्डनमध्ये. हे बघा आमच्या इकडचं छोटंसं गार्डन. मुलं जेवढे खेळतात तेवढंच कुत्रे पण खेळतात. तिकडे कुत्र्यांचं भांडणं चाललेलं आहे बघा, खेळायला लागलेत. तुम्हाला दाखवते. सावकाश खेळ कुठं. तिकडं मुलं खेळतात. इकडे डॉगी आहेत, डॉगी खेळतात. हे बघा इकडे आहे. तिकडे डॉगी खेळायला लागलेत, तिकडे मुलं खेळतात. शी सगळं गवत गवतच आहे, जरा सुद्धा क्लीन नाही आहे इकडे. त्या साईडला बांधकाम चाललेलं आहे, क्लिनिंग काही नाही. हा हा खेळ, सावकाश पडशील. हम्म हे बघा इकडे खेळतात.
इथं बघ माझं झाले हात.
हम्म हात लाल झालेत.
इथं ये मम्मी दाख.
चल इकडे खेळतात ना सगळे मुलं, खेळ ना तू पण. हे बघ हे शिशो हे आहे, राऊंड राऊंड खेळायला लागलेत. एवढे छोटे छोटे मुलं आहेत, कसं खेळायला येतं यांना शिशो. तिकडे आहे घसरगुंडी, तिकडे आहे झुला. झुला खेळा. इकडे आलोय आम्ही गार्डनला खेळायला. चला खेळ खेळ खेळ.
इथं बघ मम्मी.
टिट्टू रडाले ग.
वेदांत
हम्म मस्त मस्त चांगला खेळतेस. चल चल आता.
त्या दिवशी तू टोनल खावायला वरद गेला.
कुकी तिकडचे आहे डॉगी. खेळ ना. हम्म
चप्पल काढून
हे बघ इकडं शिशो खेळायला, तिकडे मुलं शिशो खेळायला लागलेत. शिशो आणि तिकडे राऊंड राऊंड, ते राऊंड राऊंड खेळ ना, ते राऊंड राऊंड.
पण ते पोरगं आहे.
त्याला काय होतं ते खेळ की, तो लहान आहे मुलगा, तो खेळते राऊंडवाला. त्याला काय म्हणतात, राऊंड राऊंड खेळते. शूज घालायचं नाही गार्डन मध्ये येताना.
चल. डॉगी पण आलाय बघ, ते डॉगी पण खेळायला लागले. चल चल चला.